आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरी बाबतचा गुन्हा दाखल होता. सदर याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. गोपनीय माहितीच्या आधारे सराईत मोटरसायकल चोरटा अक्षय सावंत तामचीकर, राहणार संगमनेर, हा पांढुर्ली येथे येणार असल्याची समजले असता गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदारांनी सदर ठिकाणी सापळा रचत अक्षय सावंत तामचीकर, राहणार घुलेवाडी, संगमनेर यास ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने देवळाली कॅम्प, सिन्नर, नांदूर शिंगोटे, मोशी, पुणे, संगमनेर परिसरात सदर मोटरसायकल चोरण्याची कबुली दिली. त्याच्याकडून 3,10,000 रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रकाश कासार यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.